Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
14 ऑक्टोबर 1956 साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला बुद्ध धर्माची दीक्षा दिली. 69 वर्षापासून आम्ही बौद्ध झालो, बौद्ध आहोत, बौद्ध राहणार. परंतु उद्योगामध्ये आपण मागे होतो. काही लोक पुढे गेले, ते दुसऱ्यांना सांगितलं नाही, पुढं जात जात पुढंच गेले ते. परंतु निश्चितच संजय भालेराव साहेबाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि जालन्यामध्ये जे उद्योग अभियान सुरू झालं, निश्चितच गेली 10-5 वर्षापासून आम्ही संपर्कात आहे, पण असं डोक्यात आलं नव्हतं उद्योगात वळावं म्हणून. आम्ही धार्मिक काम करणारे माणसं, कधी डोक्यात ते घुसलं नव्हतं. दादानं संस्था काढली कदाचित म्हणलं तर आम्ही संस्था काढली असते, परंतु अकेला चलो असं झालं ते. परंतु या अभियानामध्ये भालेराव साहेब सर्वांना सोबत घेऊन ते अभियान राबवत आहेत. निश्चितच ते कौतुकास पात्र आहेत. या ठिकाणी जास्तीचं माहिती न देता एवढंच सांगतो की मी तुमच्यासोबत राहणार आहे, राहील आणि मला उद्योगामध्ये सामील करा. उद्योगपती झाल्यानंतर सुद्धा मी धार्मिकच काम करणार, 90% धार्मिक काम करणार आणि उद्योगामध्ये आमच्या घरच्या एका मेंबरला मी सामील करा, वैयक्तिक मी राहणार नाही, कारण हा वेळ मला पूर्ण धार्मिक कामासाठी द्यायचा आहे. म्हणून फक्त सोबत मी राहील, पण माझ्या 4 मेंबरपैकी एक मेंबर तुमच्यासोबत राहील आणि त्याची फाईल राहील. स्पष्ट सांगतो मी, कदाचित संजय हेरकरची फाईल राहणार नाही, परंतु 3 जे मेंबर आहेत माझे, त्या 3 मेंबरपैकी एकाची फाईल राहील, त्यांच्यासोबत मी, तुमच्यासोबत मी, अशा पद्धतीनं आपण काम करूया. आणि जाता जाता एकच सांगतो की आपण उद्योगामध्ये आपण भरारी घेत आहोत, घेणार आहोत, घेत राहू, परंतु आपल्याला याच्यासोबत किमान 20% धार्मिक काम करायचं आहे. 80% तुम्ही उद्योगाकडे जा, 20% वेळ हा धार्मिक कार्याला द्या. कारण बाबासाहेबांनी दिलेला हा धर्म आहे, आपल्याला आहे तिथंच न ठेवता थोडं पुढे घेऊन जायचं, थोडंसं मागं न वळता थोडंसं असं पुश करायचं. आपल्याला जास्त पुश करायचं काम आपलं भिक्खू संघ करत आहे, पण त्यांना आपला सपोर्ट पाहिजे, भिक्खू संघाला आपला सपोर्ट पाहिजे तरच ते काम वाढेल. अन्यथा एक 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 दिवस आपण एक एक चुका करत आहोत. ज्या साहेबांनी म्हणल्याप्रमाणे एससीचा जो समाज आहे, आपण हिंदूच म्हणू, जे वैदिक संस्कृती आहे त्या वैदिक संस्कृतीचं एक एक आपण मागचं उकरून काढत आहोत आणि त्या पद्धतीने आपण आचरण करायला लागलेत लोक. आताच एक नूतन वसाच्या गणेश शेठच्या गल्लीत एक भालेराव म्हणून एक ड्रायव्हर आहे, ST driver retire आहे, त्याने आज कंदुरी ठेवली 5.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.